नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
अनंत चतुर्दशीला ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळावर एकूण 8523 गणेश मूर्तींचं महापालिकेच्या सुव्यवस्थित नियोजनामध्ये विसर्जन संपन्न झालं आहे. त्यात सार्वजनिक मंडळाच्या 321 गणेश मूर्ती होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीने निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावामध्ये 3994 तर विशेष टाकी व्यवस्थेत 621 गणेश मूर्तींचं भाविकांनी विसर्जन केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरात मासुंदा तलाव, कोपरी येथील विसर्जन घाट आणि पारसिक रेतीबंदर येथील विसर्जन घाट येथे भेट देऊन तिथे पुरवण्यात आलेल्या सोयी सुविधांची पाहणी केली आणि गणेश भक्तांशी संवाद साधलाय. यावेळी खासदार नरेश म्हस्के, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे आदी उपस्थित होते. दरम्यान महापालिकेने तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानले आहेत. महापालिकेच्या विविध ठिकाणी असलेल्या गणेश मूर्ती स्वीकार केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या एकूण 123 गणेश मूर्तींचे महापालिकेच्या वतीनं विधिवत विसर्जन करण्यात आले. तसेच फिरत्या विसर्जन केंद्रात 20 मूर्तींचं विसर्जन पार पडलंय. 1.5 दिवसाच्या गणेश मूर्ती विसर्जनावेळी सुमारे 12 टन, सहाव्या दिवशी 13 टन निर्माल्य संकलन झाले होते, तर अखेरच्या दिवशी 60 टन निर्माल्य संकलित झाले आहे. तर कृत्रिम तलावात 3994 गणेश मूर्ती विसर्जन झाल्या आहेत. खाडी विसर्जन घाटवर 3764, विशेष टाकी व्यवस्थामध्ये 621, फिरती विसर्जन व्यवस्थेत 20 तर मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये 123 असे एकूण 8522 तर सार्वजनिक गणेश मूर्ती 321 विधिवत विसर्जन झाले आहे. यावेळी भाविकांनी जड अंतकरणाने बाप्पाला निरोप दिला आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था यांच्या वतीने आई दुर्गेश्वरीचा मंडप पूजन सोहळा ठाण्यातील टेंभीनाका येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते हा मंडप पूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी ठाणे लोकसभेचे खासदार व शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी महापौर महिला आघाडी जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, हेमंत पवार, सुधीर कोकाटे, कमलेश चव्हाण, पवन कदम, पल्लवी कदम यांच्यासह श्री जयांबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था ठाण्याचे पदाधिकारी, शिवसैनिक, देवी भक्त व ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंगलमय वातावरणात देवीच्या सभामंडपाचं भूमिपूजन करण्यात आलंय व मनोभावे आरती करण्यात आली. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर हा नवरात्र उत्सव साजरा होणार असून मोठ्या संख्येने भाविकांनी येऊन आई दुर्गेश्वरीचं दर्शन घ्यावे असं आवाहन श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था यांच्या वतीनं करण्यात आलंय.
हे फोटोग्राफर घे ना मागे, त्याला घे खालती.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेस, पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत तर कोल्हापूर ते पुणे वंदे भारत. राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास, प्रवाशांची मागणी पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून 3 वंदे भारत ट्रेन भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा 8 वंदे भारत एक्सप्रेस धावत आहेत. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे. ठाण्यातील रघुनाथ नगर येथे माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने व संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील सर्वात मोठा नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त मंडपपूजन सोहळा सोमवारी संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने व माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने ठाण्यातील रघुनाथ नगर येथील संकल्प चौकात मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर पर्यंत हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यानिमित्त सोमवारी मंडपपूजन सोहळा माजी आमदार रवींद्र फाटक व माजी नगरसेविका जयश्री फाटक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका नम्रता फाटक, राजेंद्र फाटक, शिवसेना विभाग प्रमुख संजय भोसले या आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी मोठ्या उत्साहात हा नवरात्र उत्सव साजरा होतो. 9 दिवस दांडिया रास, त्याचबरोबर बॉलिवूड कलाकार, मराठी चित्रपट कलाकार, नेते मंडळी या नवरात्र उत्सवाला भेट देत असतात. तसेच भाविक देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात. यंदा देखील त्याच उत्साहात हा नवरात्र उत्सव साजरा होणार असून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन माजी आमदार व शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक यांनी केलं आहे.
आज गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे अनंत चतुर्थीच्या निमित्त आणि त्या माध्यमातून त्याचबरोबर आपले नवरात्र उत्सवाची सुरुवात आजच्या पाठपूजनने सुरुवात केलेली आहे. आता काही दिवसावरती नवरात्र उत्सव आलेला आहे आणि याची सुरुवात आपल्याला मंडपाच्या माध्यमातून आपण दरवर्षी अनंत चतुर्थीला करतो. त्याची पाठपूजन आणि मंडपपूजन याच्या आज झालेलं आहे आणि आजपासून मला वाटतं गणपतीचं विसर्जन होतं, नवरात्रीची सुरुवात होते. तसं दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव ठाणे शहरामध्ये एक चांगला मोठ्या पद्धतीने केला जातो. त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. दरवर्षी संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ठाणे शहरामध्ये सर्वच इथे आपले जे प्रेक्षक असतात, जे दांडिया हौशी असतात, ते सगळे खेळायला येतात. नवरात्रीचा यंदाच आम्ही आमचं मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि पहिल्यांदाच देवी बसल्यानंतर अंबेमाच्या मंदिराचं जीर्णोद्धार झाल्यानंतर पहिलंच वर्ष आहे आणि ह्यावेळी देवींना आणता आपण अंबेमाच्या देवळामधूनच ह्या नवरात्र उत्सवाची सुरुवात करणार आहे आणि आम्हाला देवळामधून असल्यामुळे चांगला प्रतिसाद पण लोकांना मिळतो. वर्षभरात आम्ही जे काम करतो आहे त्या माध्यमातून, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आमचं मंडळाचे सर्व सहकारी काम करतात, हे नवरात्र उत्सव जसा दहीहंडी उत्सव झाला आहे, गणपती उत्सव झाला, तसा आता नवरात्री उत्सव आणि दरवर्षी 9 दिवस जे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात ते कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे केले जातील आणि त्याच्या माध्यमातून चांगलं दरवर्षी आम्ही प्रोग्रेस करायचा प्रयत्न करतो.
महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवात रासरंग 2024 उत्सव भरवला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई MCHIने 2017मध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर कोपरी येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी या उत्सवाचं मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर अनंत चतुर्थीच्या दिवशी सकाळी 10 वाजता मंगलमय वातावरणात भूमिपूजन संपन्न झालंय. यावेळी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीचे स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई MCHने आशर खूप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरवलाय. बॉलिवूडमधील डोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका बबिता बोक्सी ओबेराय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरामध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येणार आहे. त्याचबरोबर दररोजच्या आरतीवेळी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व अभिनेत्रींचीही उपस्थिती राहील, अशी माहिती क्रेडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकात भर पडले असं मेहता यांनी नमूद केलंय. तर विजेची आकर्षक व नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांना पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद लुटता येणार आहे.
या कार्यक्रमाचा निवडक उपक्रम वाहिन्या, स्थानिक टीव्ही चॅनल आणि www.rasrang.in या वेबसाईटवर थेट प्रसारण केलं जाईल, अशी माहिती क्रेडाई MCHI ठाण्याचे सचिव मनीष खंडेलवाल यांनी दिली आहे. या उत्सवाला ISS, IPS यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही उपस्थिती राहील, असं त्यांनी म्हटलंय. तर या 10 दिवसाच्या उत्सवाला 12,000हून अधिक भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. ठाणे शहराबरोबरच मुंबई, कल्याण, डोंबिवली, भिवंडी येथील नागरिकांकडूनही रासरंग उत्सवाला आवर्जून उपस्थिती दर्शवली जाते. त्या दृष्टिकोनातून भव्य उत्सवाचं नियोजन केलं जात आहे. बॉलिवूड अभिनेते अभिनेत्रींबरोबर सुमधुर संगीतांच्या साथीने हा उत्सव भाविकांच्या स्मरणात राहील, असा विश्वास क्रेडाई MCHI ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजयभाई अशर यांच्या मार्गदर्शनाखाली MCHI क्रीडा रासरंग गेली 7 वर्ष या ठाण्यामध्ये आयोजित करत असतात. जगप्रसिद्ध गरबा स्टार वादक या ठिकाणी ठाण्यात येत असतात आणि 9 दिवस अतिशय उत्कृष्ट प्रकारे गरब्याचं आयोजन केलं जातं. अनेक तरुण हजारोंच्या संख्येने यामध्ये उपस्थित राहत असतात आणि त्या मंडपाच्या पूजनाकरता या ठिकाणी आलेलो आहे. ठाण्याचा रासरंग हा गरबा एक ब्रँड झालेला आहे. अतिशय उत्तमपणे ही सर्व मंडळी काम करत असतात. नवरात्रोत्सव 9 दिवस जो स्त्री शक्तीचा जागर आहे, देवीचा जागर आहे, तो ठाण्यात अतिशय धार्मिक आणि उत्साहाच्या स्वरूपात साजरा केला जातो आणि तशा पद्धतीने तयारी सुरू आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.